नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. मी आपल्यासाठी काहीतरी नवीन माहिती घेऊन येत असतो, तशी आजसुद्धा मी आपणासाठी नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही नवीन माहिती हे आपण आता आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भूमी अभिलेख या विभागाची माहिती मी आपणापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर भूमी अभिलेख या महा विभागामध्ये दोन हजार पाचशे अठ्ठावीस पदे रिक्त आहेत, ते लवकरात लवकर भरण्यात येतील. त्यामुळे ही आनंदाची बातमी मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर काय आहे माहिती हे आपण पाहणार आहोत की भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचे शोषण सुरू आहे आणि नियमित कामाव्यतिरिक्त इतर कामाचा भार त्यांच्यावर टाकला जातो. योजना राबवण्याकरिता स्वतंत्र यंत्रणा उभी केली पाहिजे, असं श्रीराम खिरेकर सरचिटणीस भूमी अभिलेख संघटना जे कर्मचारी संघटनेचे जे आहेत त्यांनी केलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं म्हणणं आहे की कर्मचारी कमी आहेत आणि आमच्यावरतीच आमच्या कमी कर्मचाऱ्यांवरतीच जास्त बोजा होत आहे, म्हणून याचा विचार शासन घेणार आणि लवकरात लवकर भरतीसुद्धा होईल. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी भरतीची तयारी ठेवावी आणि भरतीमध्ये जास्तीत जास्त पदे जे आहेत बाराशे प्लस पदे हे फक्त शिपाई पदाची आहेत. तर याची आपण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला तर मग, तर हा पेपर जो आहे हा लोकमत पेपर आहे आणि या पेपरचं जे पेज आहे पेज नंबर दोन आणि अठ्ठावीस डिसेंबर म्हणजे आजचाच हा पेपर आहे. यावरती यवतमाळ विभागातून जिल्ह्यातून ही माहिती आहे. भूमी अभिलेख विभागात कर्मचाऱ्यांची वानवा असल्याने प्रकरणे प्रलंबित राहण्याचे प्रमाण वाढले आहे. अधिकारी कर्मचारी तब्बल पंचवीसशे अठ्ठावीस, बघा पंचवीस म्हणजे अडीच हजारापेक्षा जास्त पदे रिक्त आहेत. या सर्वाधिक पदे म्हणजे बाराशे सत्तेचाळीस पदे ही शिपायांची पदे भरली गेली नाहीत. जमिनीची मोजणी, मिळकत पत्रिका तयार करणे, रेकॉर्ड तयार करणे आदी कामे या विभागात होतात. मागील अनेक वर्षापासून या विभागातील पदे भरण्याकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात येत आहे आले आहे. उपजिल्हा अधिकारी तथा समन्वय ई फेरफार हे केवळ एक पद मंजूर आहे, तेही रिक्त ठेवण्यात आले आहे. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख तेरा पदे रिक्त आहेत. मजूर मंजूर त्रे सॉरी मंजूर त्रेचाळीसपैकी तीस जागा भरल्या आहेत. लेखा अधिकाऱ्यांचे मंजूर असलेले एक एकमेव पदही भरलेले नाही. उपअधीक्षक भूमी अभिलेख नगर भूमा उपअधीक्षक भूमी अभिलेख नगर भूमापन अधिकारी, विशेष उपअधीक्षक भूमी अभिलेख तथा चौकशी अधिकारी, विशेष उपअधीक्षक भूमी अभिलेख तथा चौकशी अधिकारी शहर मापन, विशेष उपअधीक्षक भूमी अभिलेख गावठाण, कार्यालय अधीक्षक ही चारशे एकतीसपैकी तब्बल नव्वद पदे रिक्त आहेत. ही <clears throat> चांगल्या दर्जाची पदे आहेत मित्रांनो. सहाय्यक लेखाधिकारी सहाय्यक लेखाधिकाऱ्यांची दोन पदे केवळ एक जागा भरलेली आहे. उच्च श्रेणी लघुलेखक दोनपैकी एकच आहे. निम्न श्रेणी लघुलेखक नऊपैकी चार जागा रिक्त आहेत. वाहन चालकांच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत मंजूर, त्यापैकी केवळ सोळा जागा भरलेल्या आहेत. वरिष्ठ लिपिकच्या पस्तीस जागा, परीक्षक भूमापक निमता परीक्षक भूमापक निमतानदार एक्क्याऐंशी, कनिष्ठ लिपिक नऊशे आठ. बघा, लिपिक या पदाच्या सुद्धा नऊशे जागा खाली आहेत. आणि नाईक एकशे चौदा आणि शिपायाच्या बाराशे सत्तेचाळीस. म्हणजे बघा, सर्व विद्यार्थ्यांसाठी लिपिक आणि शिपाई या दोन पदाच्या जागा सर्वात जास्त चालू खाली आहेत. आणि ह्या ज्या दोन पदाच्या पदा आहे जागा आहेत ह्या जवळपास आपल्या सर्व विद्यार्थ्यांना चालतात, कारण त्याचं शिक्षण जवळपास जनरली सर्व विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. आणि म्हणून नऊशे जागा ह्या आणि नाईकच्या एकशे चौदा आणि शिपायाच्या बाराशे सत्तेचाळीस अशा दोन हजार प्लस जागा विद्यार्थी मित्रांसाठी लवकरात लवकर निघणार आहे. आणि रिक्त पदांमुळे भूमी अभिलेख विभागात कामे वेळेत निकाली निघत नाही, परिणामी कर्मचाऱ्यांना नागरिकांना रोषाला सामोरे जावे लागते. आणि त्यांचंसुद्धा खरं आहे, कर्मचारी नसतील तर काम होणार नाही, शेतकरी वर्गाचं काम लवकर होत नाही. त्यामुळे सरकार याकडे लवकरात लक्ष देऊन लवकरात लवकर या प्रश्नाला मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी आपली तयारी चालू ठेवा. लवकरात लवकर महाभरती येणार आहे आणि त्या महाभरतीत ह्या अडीच हजार जागा लवकरात लवकर ते भरणार आहेत. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shiv Kedar या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, आपल्या इतरही विद्यार्थी मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होईल. चला तर मग आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.